Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही चॅ ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. तसं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे. त्या सतरा तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या चोवीस एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची, या जगतपालनाची, या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना, उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस. तुळ राशी या सप्ताहामध्ये एखाद्या ज्येष्ठ किंवा वरिष्ठ व्यक्तींच्या, गुरुतुल्य व्यक्तींचा अपमान किंवा त्यांच्याकडे चुकीचा वागल्यामुळे, चुकीचा व्यवहार केल्यामुळे आपल्याला त्याचा दंड भोगावा लागणार आहे. जर तसं काही घडलेलंच नाहीये तर प्रश्नच मिटला, पण असं जर काही घडलं असेल तर वेळीच माघार घ्या, आपली चूक मान्य करा आणि त्यांच्या कृपेमध्ये राहण्याचा प्रयत्न करा.
त्यांचा सल्ला किंवा न ऐकल्यामुळे आपले मोठे नुकसान सुद्धा या सप्ताहात होणार आहे आणि होऊ शकते. आपले मोठे नुकसान होईल. वरिष्ठांचा मान राखा. कुटुंबामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा इतर कुठेही आपले जर वरिष्ठ असेल, ज्यांना आपण वरिष्ठ मानत आहात, अशा व्यक्तींचा मान राखा. त्यांना आपल्याकडनं नुकसान होईल किंवा काही चुका घडतील किंवा त्यांचं मन दुखावलं जाईल अशा अजिबात गोष्टी करू नका. आणि जर आधी झाल्या असतील तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून गुरुपौर्णिमा जी एकवीस तारखेला आहे त्यावेळी त्या गुरूंचे पाय धरा किंवा त्यांच्याकडे जा, त्यांचा नमस्कार कर, त्यांना नमस्कार करा, आशीर्वाद घ्या. जर काही चुका झाल्या असतील तर त्याच्याबद्दल क्षमा याचना करा, क्षमा मागा, त्यांच्याकडे प्रार्थना करा आणि चूक कबूल करा. अशा अशा केल्याने, अशा गोष्टी केल्याने आपल्यावरचं दडपण थोडं कमी होईल आणि आपल्या गुरुची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी होईल. आता जे कुटुंबात ज्येष्ठ व्यक्ती आहे यांच्याशी बोलताना जरा विचारपूर्वक बोला, कारण आपला एखादा चुकीचा शब्द किंवा चुकीची माहिती अभ्यास नसताना त्यांच्यापर्यंत पोहोचवली गेलेली आहे, तशा गोष्टीतून सुद्धा आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो, अडचण येऊ शकते. आता जर अडचण निर्माण झाली असेल किंवा एखादा गैरसमज निर्माण झाला असेल तर तो सुद्धा वेळीच आपण दूर करण्याचा प्रयत्न करा. आपल्या एखाद्या लहानसा संशयवृत्तीमुळे आपल्याला ह्या सप्ताहामध्ये त्रास होणार आहे, त्यामुळे सुद्धा मोठे नुकसान होणार आहे. म्हणजे सर्वसाधारणतः ह्या सप्ताहामध्ये आपल्या सर्व चुकांचं ताबडतोब तात्काळ आपल्याला प्रायश्चित्त भोगावं लागणार, लक्षात ठेवा. हा सप्ताह आपल्याला प्रायश्चित्त भोगण्यासाठीच कदाचित असू शकतो. आधी केलेल्या चुकांचा किंवा ह्या सप्ताहात करत असलेल्या चुकांचा किंवा चुकत घडत असलेल्या काही चुका आहेत त्यांचा सुद्धा प्रायश्चित, त्या गोष्टींचा प्रायश्चित्त भोगण्याचा सप्ताह असू शकतो. त्यामुळे खूप सावध राहा. खूप काही गोष्टी जर चुकल्या असतील तर वेळीच मान्य करा, हेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. अन्यथा नाही तर पुढे काय सांगण्यासारखं नाहीच आहे, बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण ह्या अशाच गोष्टींमुळे आपल्याला काहीतरी त्रास होणार आहे. तर कोणाचं मन दुखावलं असेल गुरुतुल्य व्यक्तींचं तर त्यांचं गैरसमज दूर करून घेऊन पुन्हा क्षमा याचना करण्याचा प्रयत्न करा. आता काहीतरी मोठी चूक करून आपल्याकडनं चुका घडून चार चौघात आपल्याला मान अपमान सहन करावा लागू शकतो, कारण त्यांनी जे बोललेलं ते सत्यच असणार. आपण केलेल्या चुकीबद्दलच एखादी व्यक्ती बोलली असेल आणि ते बोललं गेल्यामुळे किंवा त्यांचे ते शब्द कानी पडल्यामुळे किंवा त्यांच्या वागण्यामुळे आपल्याला मोठा मानसिक त्रास या सप्ताहात होऊ शकतो. मनाला लागू शकते एखादी गोष्ट आणि ती मनाला लागून पुन्हा ती मानसिक रूपात होऊ शकते किंवा त्याचा मानसिक त्रास होऊन त्याचा शारीरिक रूपांतर, शारीरिक त्रासामध्ये सुद्धा त्याचं रूपांतर होऊ शकतं. कदाचित उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर तो वाढू शकतो, मधुमेहाचा त्रास असेल तर तो वाढू शकतो किंवा अशाच काही गोष्टी आरोग्यासंबंधीच्या वाढू शकतात आणि त्याच्यात तुम्हाला त्रास होऊ शकतो. कशामुळे? तर मानसिक त्रास वाढल्यामुळे तो शारीरिक त्रास वाढू शकतो. तर ते वाढणार नाही याच्यासाठी जर आपण आधीच दखल घेतली आणि तशी गोष्टी केलीच नाही, तशा काही घटना घडल्याच नाही किंवा त्या घडू दिल्या नाहीत किंवा त्याबद्दल त्याबद्दल जर आपण सावध राहिला तर आपल्याला तितका त्रास होणारच नाहीये. त्या सर्व गोष्टी आपल्याला या सप्ताहामध्ये फॉलो करायच्यात, लक्षात ठेवायच्यात. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या एकोणीस आणि एकवीस, शुभ अंक असणाऱ्या चार आणि रंग असणारा निळा, याचा आपण लाभ करून घ्या. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या दिवशी सतरा तारखेला जमत असेल तर आपण स्वतः विष्णूचा अभिषेक करा.
विष्णूकडे विठ्ठलाचा आपल्याला जो काही मंत्र येत असेल, नमो भगवते वासुदेवा किंवा विष्णवे नमः, मुलांकाप्रमाणे आपण तो म्हणण्याचा प्रयत्न करा, तितका जप करा किंवा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा. आणि एकवीस तारखेला जी गुरुपौर्णिमा आहे त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा गुरुकडे आपण जाऊन क्षमा याचना करून जर जमत असेल तर पाद्यपूजा करा. आपले गुरु असतील जवळ किंवा फोनवर कुठेही असतील तर तिथे जाऊन एकदा त्यांच्या त्यांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांचा रोष, त्यांचा राग कमी होईल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.